स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल लवकरच वाजणार. येत्या पहिल्यांदा नगरपालिका निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता. नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होणार. 31 जानेवारीच्या आत सर्व निवडणुका घेण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न राहणार. प्रभाग रचना, इतर मागासवर्गीयांचे आरक्षण यासारख्या विविध मुद्द्यांवरून गेली अनेक वर्षे रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच महापालिकांच्या निवडणुकांना अखेर मुहूर्त सापडलाय. येणाऱ्या आठवड्यात पहिल्या टप्प्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती आदींच्या निवडणुका तीन टप्प्यात पार पाडण्याचे नियोजन करण्यात आल्याचं माहिती निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडून देण्यात आली. पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती, तर तिसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर होईल. मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका 15 ते 20 जानेवारी 2026च्या आत घेण्याचा आयोगाचा प्रयत्न राहणार आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी नोव्हेंबरमध्ये मतदान होईल. नगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना किंवा मतदानानंतर लगेच जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल. अतिवृष्टी आणि पुरामुळे सरकारी यंत्रणा अजूनही ग्रामीण भागातील मदतकार्यात गुंतलेली आहे. त्यामुळे या निवडणुका डिसेंबरमध्ये होणार असल्याचं खात्रीलायकरित्या समजतं. जिल्हा परिषद निवडणुकांची प्रक्रिया सुरू असताना महापालिका निवडणुकांची घोषणा होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका घेण्यासाठी 31 जानेवारी 2026ची मुदत दिली आहे. निवडणुकीच्या दरम्यान किंवा नंतर न्यायालयीन प्रकरणे उद्भवण्याची शक्यता लक्षात घेऊन महापालिका निवडणुका मुदतीपूर्वी 10 दिवस आधी पार पाडल्या जातील, असं सूत्रांनी सांगितलं. मतदान यंत्रासाठी मध्य प्रदेश सरकारशी करारादरम्यान राज्यात प्रथमच मोठ्या संख्येने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत आहेत. या निवडणुकांसाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा तुटवडा भासू नये यासाठी राज्य निवडणूक आयोगाने मशीन पुरवठ्यासाठी मध्य प्रदेश सरकारशी करार केला आहे. याशिवाय इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून 50,000 EVM खरेदी केली आहे. तसेच भारत निवडणूक आयोगाकडेही EVMची मागणी करण्यात आल्याचं समजतं. मतदानानंतर दुसऱ्या दिवशी मोजणी. तिन्ही टप्प्यात पार पडणाऱ्या निवडणुकातील मतांची मोजणी एकत्रित होणे शक्य नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या प्रत्येक टप्प्यातील निवडणुकांची मतमोजणी दुसऱ्या दिवशी होईल. निवडणूक यंत्रणेवरील ताण आणि मर्यादित मनुष्यबळ लक्षात घेता प्रत्येक टप्प्याच्या मतदानानंतर मतमोजणी होईल, असंही खात्रीलायकरित्या समजतं. होणाऱ्या सर्व निवडणुका अशा आहेत. निवडणूक होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था: महापालिका 29, नगरपंचायती 246, जिल्हा परिषद 42, पंचायत समिती 32, एकूण 336.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.